मी आज इथे स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने काम करत असणाऱ्या श्री स्वामी समर्थ ट्रस्टच्या आणि शासनाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या भव्य अशा कृषी प्रदर्शनाला आलेली आहे. मला स्वतः आबासाहेबांनी यासाठी निमंत्रित केलं होतं. आमच्या आमदार सीमाताई पण आल्या होत्या मंत्रालयामध्ये आणि मी म्हटलं मी 9 तारखेला येऊ शकेन. मी आज त्या शब्दानुसार इथे आलेली आहे. अगदी वेळेवर मी पोहोचले, फार माहिती घेतली, बऱ्याचशा स्टॉल्सनाही भेट दिली आणि छान कार्यक्रम झाला. जे वेगवेगळे उपाययोजना ते करत आहेत, पर्यावरणाशी संबंधित आहेत, पशुसंवर्धनाशी संबंधित आहेत, अशा उपाययोजना नक्कीच आम्ही रेप्लिकेट करणार. काही उपाययोजना ज्या आम्ही करू इच्छितो त्याच्यामध्ये आम्हाला अशा संस्थांची, NGOची इनपुट्स लागतील, त्यांची मदत लागतील. त्याच्यासाठी पण मी त्यांना जाहीर मागितलं की आपण आम्हाला या सगळ्या नदी पुनर्जीवन वगैरे या ठिकाणी आम्हाला मदत करावी. तसेच मला आज त्यांची एक संकल्पना खूप आवडली. सत्कार करत असताना त्यांनी बुके दिलं नाही किंवा रोप दिले नाही, तर त्यांनी एक बियांची छोटीशी पोटली आम्हाला दिली. तर हे जर, कारण बऱ्याच वेळा प्रवासामध्ये आपण ते रोप पण घेऊ शकत नाही, कुंडी घेऊन जाऊ शकत नाही, पण हे जे बियाणं ते दिलं तर ते नक्की आपण सोबत घेऊन जाऊ शकतो आणि आपण जिकडे पाहिजे तिथे ते लावू शकतो. आणि बियाणं असं आहे की त्याला रागाने लावलं, फेकलं, ठेवलं, कसंही झालं तर ते उगवेल, अशी त्यांची संकल्पना आहे. तर ती संकल्पना मला आवडली. माझ्याही डिपार्टमेंटच्या लोकांना मी हेच सांगेन की कोणाचा सत्कार करताना तुम्ही शक्यतो अशा गोष्टी ज्या जास्ती दिवस राहतील, तर कोणी पुस्तक देतं, कोणी बी बियाणे देतं, साहजिक आहे फुलं पण नाही दिले पाहिजे असं म्हणणं नाही, कारण ते पण एक गरीब फ्लॉरिस्टच बनवत असतो, तो पण शेतकरीच उगवत असतो. तर असं काही कोणत्या गोष्टीवर बंदी असं नाही, पण अशी गोष्ट द्या जी त्या नेत्यासोबत राहील असं मी आज सांगते.
ताई, तुम्ही
मागी.